भोगी स्पेशल भोगीचा भात म्हणजेच सर्व भाज्या एकत्र मिक्स करून भोगीचा मसाले भात कसा बनवायचा, चला तर या भाताची रेसिपी बघूयात. हा भात बनवण्यासाठी सर्व भाज्या आणि साहित्य मी कोणतं घेतलं होतं, तर हा भात बनवण्यासाठी मी बारीक चिरलेला फ्लॉवर, बटाटा, वांग, गाजर, पावटा, वाटाणा, बीन्स, पालक, कोथिंबीर, कांद्याची बारीक चिरलेली पात, एक वाटी कांदा, एक वाटी टोमॅटो आणि खडे मसाले घेतले होते. आणि मी 4 वाटी इंद्रायणी तांदूळ या भातासाठी वापरणार आहे. सर्वात प्रथम पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी 4 पळी छोट्या पळ्या तेल ओतून घेतलं आणि तेल गरम झालं की आपण सर्वात पहिले फोडणी देणार आहोत. तर फोडणी देताना मी जिरे मोहरी न टाकता आधी खडे मसाले टाकून घेते. मी 2 तमालपत्र आणि लवंग, जिरे, मोहरी आणि खडे मसाल्यांची फोडणी दिली. हे सर्व तेलामध्ये परतून घेतलं की एक वाटी बारीक चिरलेला कांदा मी तेलामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजून घेतला. आता यामध्येच आपण एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो देखील घालणार आहोत आणि टोमॅटो भाजेपर्यंत हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो तेलामध्ये परतले गेलेत. आता याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट जी बनवून घेतली होती ती आलं लसणाची पेस्ट 2.5 चमचा या मापाने मी टाकून घेतली आणि ती देखील तेलामध्ये सर्व मिक्स करून परतून घेतलं. आता हे सर्व तेलामध्ये परतून झाले की याच्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. आता सर्वात प्रथम मी एक वाटी बारीक चिरलेला बटाटा तेलामध्ये टाकून घेतला. आता यामध्ये आपण सर्व भाज्या परतून घ्यायच्या आहेत. बटाटा तेलामध्ये परतून घेतला, थोडा खरपूस येईपर्यंत परतला की त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बीन्स, अर्धी वाटी पावटे, अर्धी वाटी वाटाणा, एक वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात याच्यामध्ये टाकून घेतली. तसेच जे 2 वांगी मी बारीक कट करून घेतली होती ती बारीक केलेली वांगी, तसेच घेवड्याची शेंग, आणि घेवड्याची शेंग तुम्ही तुम्हाला हवी तेवढी घेऊ शकता, ऑप्शनल आहे. तसेच गाजर, मी 2 गाजर बारीक चिरून घेतले होते आणि एक वाटी बारीक चिरलेला फ्लॉवर, तसेच थोडीशी पालकची भाजी आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर हे सर्व मी टाकून घेतलं आणि याच्यामध्ये आपण तेलामध्ये ह्या भाज्या सर्व परतून घेणार आहोत. या भाज्याला वाफ येईपर्यंत आणि भाज्या भाजल्या जाईपर्यंत तेलामध्ये या सर्व भाज्या एकसारख्या 4 ते 5 मिनिटापर्यंत मी परतून घेतल्या. आता तुम्ही बघू शकता सर्व भाज्या या तेलामध्ये एकसारख्या छान परतून झालेल्या आहेत आणि भाज्यांना वाफ देखील चांगले आले आहे. या वाफेवरतीच भाज्या थोड्याशा शिजल्या जातात. आता यामध्ये मी 1 चमचा हळद टाकली आणि पाव चमचा या मापाने हिंग टाकून घेतलं.
आता या भोगीच्या भातामध्ये मी आपला घरचा मसाला म्हणजे लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला जर यामध्ये हिरवी मिरची किंवा हिरव्या मिरचीचं वाटण जरी घालायचं असेल तरी तो भात छान लागतो. मी ते 2 ते 2.5 चमचे या मापाने आपला घरचा मसाला भातामध्ये टाकून घेतला आणि हे देखील भाज्यांसोबत आपल्याला 2 मिनिटांसाठी सर्व परतून घेतलं. आता ह्या परतलेल्या सर्व भाज्यांमध्ये 4 वाटी मी इंद्रायणी तांदूळ घेतले होते. हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि ते आता आपण या भातामध्ये घालणार आहोत. हे तांदूळ मी पाण्याच्या अगोदर घालून घेतले भाज्यांमध्ये. हे भाज्यांसोबत थोडे आपण परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर मी 4 वाटी तांदळासाठी 8 वाटी म्हणजे डब्बल पाणी घेते आणि पाणी गरम करून घेतलं. आता सर्वात प्रथम आपण हे तांदूळ भाज्यांमध्ये तेलासोबत सर्व छान परतून घेणार आहोत आणि तांदूळ परतून झाले की यामध्ये जे 8 वाटी पाणी गरम करून घेतलं आहे ते पाणी गरम पाणी या तांदळामध्ये आपण टाकणार आहोत. तांदूळ सर्व भाज्यांसोबत परतून झाले की आता याच्यामध्ये गरम पाणी मी ओतून घेतलं आणि हे आपल्याला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मोठी करून ठेवली आणि यामध्ये तुम्ही हवे असल्यास बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता आणि आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्व एकसारखं मी एकदा चमच्याच्या साहाय्याने हलवून घेतलं. आता पाण्याला उकळी येईपर्यंत आपण गॅस हाय फ्लेमवरती ठेवला होता. तुम्ही बघू शकता पाण्याला सर्व उकळी आलेली आहे. आता गॅस फ्लेम आपल्याला स्लो करून याच्यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला ताट झाकून ठेवायचं आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची, कारण हाय केली तर खालून भात लागण्याची शक्यता जास्त असते आणि भात करपला देखील जातो. म्हणून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे ताट 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलं. 10 ते 15 मिनिटांनंतर मी हे ताट काढलं. तुम्ही बघू शकता आपला भात मस्त अगदी एकसारखा शिजून खाण्यासाठी रेडी आहे. हा भोगीचा भात खायला अतिशय टेस्टी लागतो. तुम्ही दह्याच्या रायत्यासोबत किंवा असा जरी फक्त भात खाल्ला तरी याची चव खूप मस्त लागते. तुम्ही देखील हा भोगी स्पेशल मसाले भात एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs. ryk या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.